उद्या कुठं जायचं नक्की मग? मग उद्या उशिरा जाणार नाही. तुम्हाला गावात असणे 11 वाजता या. हा? तर 10 वाजता येतो. लागलं की गाडी 10 वाजता कुठं गेलो बरं का? काय? 9:30 वाजता.
हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत आहे मध्ये. कोण आहे कमेंट करा. खूप दिवसातून एक तर live आलो आहे आम्ही. हाय. हा युट्यूब वर आहो, लय दिवस झाला live. हाय असली वाला व्लॉग्स, खूप खूप स्वागत live मध्ये. काय चालतंय काम, काय करणार? शेंगा फोडते आता तर. झाला काय चहा वगैरे? चहा झाला का? लाईक करा प्लीज, सर्वांनी लाईक करा. झिरो दिसते लाईक. असली वाला ऍक्टर टाकलं वय. हा, छान वाटते, छान वाटते. असली वाला ब्लॉगचा असली वाला ऍक्टर टाकलं का? छान वाटते, असू द्या. येतात आहेत का व्ह्यूज? ओके ओके, असू द्या, असू द्या. छान झालं मग, असू द्या, ठीक आहे. आता खूप दिवसातून आले लोक, यायला पण उशीर लागणार आहे बघा. खूप दिवस झालं लाईव्हच चालू केलं नाही ना, टाइमच नाही भेटला. कमेंट येतात ते भरपूर, live घेत नाही, live घेत नाही. ओके ओके, चालेल चालेल. कुठं पण दिवसच घालवायला लागते. तुम्ही तर कंपनीचं बंदच केलं वाटतं काम. कंपनीचं का बंद केलं काम? तुम्ही जॉईन केल्यापासून माझे 10-12 हजार झाले. होय का?
तुम्ही का बंद केले काय समजना. कोण आले दुसरं प्लीज कमेंट करा. व्हिडिओ पण टाकले मी कामाबद्दलचे. विचारता तो विचारता, थोडासा वेळ लागतो, वेळ द्यायला लागतो थोडासा. कमेंट करा प्लीज, कोण कोण आहे. काही नाही करायचं, शिकत राहायचं, करत राहायचं. तसं नाही झालं तर लोकांना सांगायचं मी करतो काम. दीपक सरांचं तुम्ही ऐका ना जरा, इतके भारी सांगतात. कमेंट करा प्लीज, कोण कोण आहे त्यांनी सर्वांनी लाईक पण करा. हॅलो, नमस्ते. अमानुल्लाह खान, welcome, बहुत बहुत स्वागत है आपका live पे. हो, शेंगा फोडायचं चाललंय. म्हटलं की हवं तोपर्यंत शेंगा फोडते, तोपर्यंत होईल, एक तर होईना लाईव्ह घ्यायला मला. हा ना. जे जे कोणी नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा प्लीज. आपले व्हिडिओ बघा. का नाही बघत व्हिडिओ? हम महाराष्ट्र सातारा से है, महाराष्ट्र सातारा से. काहीच नाही, असंच चाललंय जरा. फेसबुक, इन्स्टा, अजून काही युट्यूब वगैरे चालले जरा मॉनिटाईज करायचं त्याच्यामुळं. जरा शिकून घेते मग. काय स्वप्नील सॉंग्स येड लागलं काय? देखा तुझे तो हो गई दीवानी. मका कशी गेली? 24 रुपये गेली ना? 2400 मका 2400 गेली, 2400, 2350. इथंच आहे कंपनी आमच्या घराजवळच ना. मग इथं कंपनीच आणि इथंच नेली आहे डायरेक्टली आम्ही ह्याच्यात भरून डम्पिंग मध्ये. वॉच टाइम आता आलाय होत कंप्लीट, फक्त 500 तास राहिलेत, 500 तास राहिले.
हा, 500 तास राहिले आता. 500 तास झाले की मग होईल मोनिटाईज. तिथून पुढचं पेमेंटचं कसं काय काय माहिती आता काय होणार आहे नेमकं.
जनतेनं समस्यांचा पाढा वाचला असला तरी महापालिकेनं केलेला दावा अजब आहे.
कल्याण बराडे गाव गाव आहे ताई तुमचं? मी साताऱ्याहून दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं live मध्ये. लाईक करा डबल टच करून आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझा सातारा. तुम्ही कुठून आहेत? तुम्ही कुठून?
रोज 15 ते 20
देखा तुझे
आणि त्यासाठी जवळपास 70 लाखांचा खर्चही पालिका करते. मग तरीही कचऱ्याचा डोंगर कसा तयार
अरे, इतके जण आहेत आणि कमेंट फक्त दोन जण. करा पटपट कमेंट. कोण कोण आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा पटापट.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि
कमेंट करा पटपट.
पुण्यामध्ये एकत्र आहेत. प्रसाद पुरंदरे यांच्या पुढाकारातून उभारण्यात येत असलेल्या थिएटर अकॅडमीच्या नव्या इमारतीचं भूमिपूजन एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये माही
कमेंट बंदच झाल्या मधनच. काय झालं असेल मग?
शिंदे आणि राज ठाकरे
टाइम चालू आहे. कमेंट बंदच झाल्या मधनच. आली काय? मी सध्या तर शेंगा फोडते आहे आणि दुसरं म्हणजे शेती करते आणि ऑनलाईन बिझनेस करते. माझं गाव सातारा. भगवान कुदगीर कुंडगीर, welcome. खूप खूप स्वागत live मध्ये. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सागर साळुंके, हाय, नमस्ते. चॅनल माझं पण. ओके, तुमचं पण चॅनल आहे. खूप खूप शुभेच्छा. काम करा चॅनलवरती. 281 subscriber. Okay.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे या विकास कार्यक्रमाच्या निमित्तानं दोघं एकत्र आलेले आहेत.
सपोर्ट करावं नक्कीच नक्कीच. बिझनेस करतात पण कोणता बिझनेस करत आहात ऑनलाईन? व्हिडिओ पाठवलाय ना मी त्याच्याबद्दल व्हिडिओ तुम्हाला अपलोड करून ठेवलाय.
मतदारसंघात अकादमीच्या नव्या इमारतीचं आज एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे
व्हिडिओ बघा. कामाबद्दलचे दोन व्हिडिओ टाकलेत मी, दोन तीन असतील. माहिती भेटेल तुम्हाला. नाही माहिती भेटली तर मला व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती हवी असेल तर.
पार पडलेला आहे. आणि याच ठिकाणी हे दोन्ही नेते आपल्याला एकत्र मध्ये आणि विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं माहीम मतदारसंघावरून जो वाद रंगलेला होता, त्यानंतर राज ठाकरे
वॉच टाइम माझा 2500 झालाय, 500 राहिलाय. दादाचा नंबर टाका, मला वॉच टाइम माहित नाही.
हे प्रथमच एकत्र आलेले आपल्याला दिसत आहेत.
वॉच टाइम माहित नाही कुठे असतो माहित आहे का watch time? YouTube studio असतं ना, युट्यूब स्टुडिओ डाउनलोड करायचं प्ले स्टोअर वरून. त्याच्यावरती तुमचा वॉच टाइम दिसतो. त्याच्यावरती सगळे आपले कंटेंट दिसतात, किती पडले दिसतात, किती रीच आलं दिसतं, सगळं दिसतं युट्यूब स्टुडिओमध्ये. ते डाउनलोड करायचं प्ले स्टोअर वरून, त्यामध्ये माहिती भेटते सगळे युट्यूबची. काय चालू आहे ते? काय नाही, चालली आता सध्या तर शेंगा फोडायच्या. सागर साळुंके माझा. तुम्हाला माहिती पाहिजे का? दीपक सरांचा नंबर वय तुम्हाला पाहिजे का? व्हॉट्सअप वरती देईल मी.
आता पाहूयात बातम्यांचा वेगवान आढावा.
असलीवाला ऍक्टर व्हॉट्सअप वरती देते नंबर, तिथं मला हाय मेसेज करा.
सदस्य नोंदणीसाठी भाजपकडून घेतल्या जात निवडणुकीपर्यंत 1.5 कोटी सदस्य संख्या असलेले सदस्य
हाय साक्षी, बोल नवरी बाई, नवीन नवीन नवरी बाई बोल. काय करता? अगं शेंगा सोलते, शेंगा फोडते शेंगा.
टार्गेट पूर्ण करण्यासाठी कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी
हो ना, खूप दिवस झाले लाईव्हला भेटच नाही. <laughs> टाइमच नाही भेटला ना लाईव्हला यायला.
लाडक्या बहिणीचे अर्ज रंगीत निवडणुकीमध्ये पारदर्शकता आणल्यामुळे अर्जांची निवडणुकीच्या पूर्वी जिल्ह्यातील सुमारे 5 लाख लाडक्या बहिणी लाभार्थी.
ओके, देईन देईन, व्हॉट्सअपला देईन. आणि सागर साळुंके, तुम्ही प्ले स्टोअर आहे ना तुमच्याकडं प्ले स्टोअर, त्याच्यावरती युट्यूब स्टुडिओ म्हणून टाका.
त्यांना पाठपुरा.
असं गोल असते, लाल कलरचं गोल, युट्यूब सारखा कलर आहे, लाल कलरचं गोल ऍप असतं, ते डाउनलोड करायचं.
लातूरच्या
ते मग मनानेच त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं दाखवतं.
जिल्हा यावेळी एक
मस्त मस्त गंगाधर दादा मस्त. तुम्ही कसे आहात सगळे? फेसबुकवर ID Prashant Tembre,
छावणी पोलीस ठाण्यामध्ये 3 बांगलादेशींच्या विरोधात भाजपचे नेते
Prashant Tembre, 15,000 followers.
बनावट कागदपत्रांचे दाखले बनवून हे बांगलादेशी मालेगावमध्येच राहत असल्याची
15,000 फॉलोअर्स आहे तिथं आपले. प्रशांत टेंबरे आयडी आहे.
मीरा भाईंदरच्या निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांच्या
हो, माझीच माझीच त्यांच्या नावाने चालू आहे आयडी.
ईडी अधिकाऱ्यांच्या कारवाईचं नेमकं कारण समजलं नव्हतं.
नांदेडमध्ये नर्सिंगच्या 83 विद्यार्थ्यांची फसवणूक. 5 वर्षात
ओके, ठीक आहे, ठीक आहे, टाका टाका.
कॉलेजच्या संचालकांची विद्यार्थ्यांकडून 50,000ची फी उकळली.
चालेल. काय?
अमरनाथमध्ये शिक्षकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी. शिक्षक महिलेकडे शिक्षकानं सेवेचं सुखाची वेळ करणार.
गहू छान आहे ताई तुझा. आहे ना, भारी आलाय, भारी आलाय गहू यंदा. हा. ओके ओके, ठीक आहे सागर दादा, ठीक आहे.
परिसरामध्ये सामूहिक नमाज पठणावरून वाद.
चालेल चालेल.
नमाज पठणासाठी विद्यार्थ्यांना स्थानिकांकडून तोडण्याचा प्रयत्न.
ओके ओके, ठीक आहे, चालेल.
बुलढाणा केस गळती प्रकरणाचा धक्कादायक अहवाल. एबीपी माझाच्या केस गळती झालेल्या गावातील नागरिकांच्या रक्तामध्ये आणि केसात सेलेनियम नावाच्या जड धातूचं प्रमाण माहिती विभागाच्या पथकानं शोध लावला.
ओके ओके, चालेल.
सांगलीच्या आटपाडीमध्ये बैलगाडा शर्यतीचं आयोजन.
ओके, मेसेज केलाय, ठीक आहे.
पहिला नंबर काढणाऱ्या बैल जोडीला 5 लाख.
चालेल चालेल, मी मेसेज करा तुम्ही, मी पाठवते लाईव्ह संपल्यानंतर तुम्हाला नंबर.
वसई विरार महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचा हजारो लिटर पाणी वाया.
आता पाठव काय? काय आता?
पाईपलाईनची तात्काळ दुरुस्ती करण्याची नागरिकांची मागणी. जालना नांदेड तपोवन एक्सप्रेस समोर अज्ञातानं रेल्वे ट्रॅकवरती ट्रक आडवा लावला. लोको पायलटनं वेळीच ब्रेक लावल्यानं अनर्थ टळला. अज्ञात ट्रक चालक फरार. बीडच्या गेवराईमध्ये वाळू माफियांशी साकरलोटा असणारे दोन कर्मचारी पोलीस कर्मचारी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची कारवाई.
मस्त आहे, मस्त आहे, दाजी बी भारी आहेत. सगळे चांगले आहेत. तुम्ही पण मस्त राहा, व्हिडिओ पाहत राहा, शेअर करा आवडले तर.
मध्ये जीपीएसचा महिला गेल्यानंतर धरणांचे पाणी परीक्षणाला सुरुवात.
ओके, करेल करेल.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जीबीएसचा आणखी एक रुग्ण.
ठीक आहे, ठीक आहे.
बसवडे गावातील 13 वर्षीय मुलगा जीबीएसचा रुग्ण. सीपीआर रुग्णालयामध्ये एकूण 3 रुग्णांवरती उपचार सुरू.
सबस्क्राईब करा सर्वांनी चॅनलला, जे जे कोणी नवीन आहे त्यांनी.
यवतमाळच्या दिग्रसमध्ये मुख्याध्यापकाकडून चिमुकलीचा लैंगिक छळ. आरोपी मुख्याध्यापकाला
बया.
अकोल्यामध्ये पेटीएमच्या बॅटऱ्या चोरणाऱ्या तिघांना आरोपींकडून 3.75 लाखांचा मुद्देमाल जप्त.
तुमचं काय चाललंय गंगाधर राऊत दादा, तुमचं काय चाललंय?
भिवंडीत साकारणाऱ्या मियावाकी घनवन या जंगलातील वृक्ष लागवड संपन्न.
काय काम चालले सध्या तुमची?
उद्यानामध्ये 70 विविध प्रजातींची फळं, फुलं आणि वनस्पतींची
गेली होती दुपारपर्यंत, दुपारनं आले मग.
पुण्यामध्ये कोरोना बचाव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
3 वाजेपर्यंत होते. 3 वाजता आले घरी. कांदा खुरपायला गेले ते, थोडंसं राहिलं होतं ना, तर मग कांदा खुरपायला गेली होती. मग 4-5, 2-4 सारे राहिले होते ना, मग तेवढं काढून आलो. व्हिडिओवरती ओके ओके ओके. पत्रिका छापायचे दुकान आहे. ओके ओके, खूप छान, खूप छान. कुठलं गाव बोलले तुम्ही? ओके ओके, ठीक आहे, चालेल. आलाय ना मग करेल.
12 नगरसेवक आले, मुंबईचे नगरसेवक आले, मुंबईचे जवळपास 45 नगरसेवक उबाठाचे शिवसेनेमध्ये दाखल झाले आतापर्यंत. आता नवीन काय
कुठलं गाव तुमचं गंगाधर दादा?
I गे दादा पण.
ओके ओके, ठीक आहे. नारायण पाटील, हाय दादा, हाय.
मंत्री आहे, त्यामुळे माझ्याकडे काम
खूप खूप स्वागत live मध्ये.
हा दप्तर हो.
महागाव तालुका, जिल्हा यवतमाळ, माहूरला दर्शन येत आहे. ओके, माहूरला हवे तुम्ही. हो, आहे ना देवस्थान आमचं माहूरला पण. आता चाललेत बघा सासू सासरे, 10 तारखेला येतील. जाते ना इकडे माहूरला पण. दत्त मंदिर आहे ना मोठं माहूरला, मानुभाव पंथाचं. मग तिथे येतात बघा आमचे घरचे. अजून आम्ही नाही आलो, येईन कधीतरी. ए पिले, आला येऊ चालू इकडे की. हा, शाळेत जातो जाते का तुम्ही? शाळेत गेले आणायचं की मग. बरं, आणायचं. उद्या जाणार ना शाळेत मग? बरं.
अरे हे तर नाही जरा फटकन म्हणून ते मागवावं लागतं दप्तर, लगेच येत नाही ती.
ओके ओके, ठीक आहे, येईल येईल.
मागवावं लागतं म्हणलं कळतं का?
देखा ते.
ती काय म्हणते ते तिथं? काय म्हणते ते? लाय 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 काय म्हणते ते? बरं नाही.
तुमच्यात आहेत का असली पोरं? बरं, इतका हट्टीपणा आहे ना, इतका हट्टीपणा, मापच नाही त्याला.
तुझा गॉगल
पाहिजे म्हणजे पाहिजेच कोणती गोष्ट. हो, येईन येईन येईल ना, तिकडं आल्यावर येईल.
मी हात लावून नाही गॉगलला बघ.
तुम्हाला मॅचिंग होतोय बरं का त्या शर्टावर. हो, शर्टावर मॅचिंग होतोय म्हणलं, छान दिसतोय.
हम्म. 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 उठलो की.
Like done Raj Dubey. Okay, thank you.
कशाला गावात? तुझ्या काय डोक्यात फरक पडला का काय?
शुभ संध्याकाळ तुम्हाला. मस्त मस्त, तुम्ही कसे आहात?
जरा का काढते?
मस्त मस्त आहे.
अरे मला काम आहे, दुसरं काम आहे, मी तिकडे चाललोय, दुसरं काम आहे मला.
तुम्ही कसे आहात?
गावात नाही चाललोय, गावात नाही चाललोय.
कुठे चाललाय?
काम बघायला चाललोय मी तिकडे फलटणला, पंढरपूरला, पंढरपूरला.
Okay, thank you.
पंढरपूरला, पंढरपूरला तू येणार पंढरपूरला? चल मग, काय मला करायचं पंढरपूरला तर पंढरपूरला. अरे हा कॅडबरी होय. मग चष्मा आहे की काय एक चष्मा? मी आता तुला चष्मा देणारच नाही, तू घालतच नाही चष्मा. तू दिवशी घातला होता का चष्मा? तो कसा लागायचा बरं?
देखा तुझे तो. बोला पटपट, कोण कोण आहे कमेंट करा. तू एवढ्या दिवस कुठे होते? लाईव्हला का नाही येत? नाही टाइम भेटला यायला लाईव्हला, काय करणार? टाइम भेटला तर यायचं. किशोर जवळ जय सावता ताई, तुम्ही कुठून आहेत? मी साताऱ्यावरून. जय सावता. तुम्ही कुठून दादा? चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, डबल टच करून लाईक पण करा. काय माझं live बंद होईल क्या गं? जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा हूँ. धन्यवाद सर्वांना, धन्यवाद. टक्कल टक्कल धावतीय आमचा टक्कल बघा. Thank you. टक्कल बघा, टक्कल दाखव तिथं, दाखव त्यांना, दाखव त्यांना, दाखव की काय आहे या चॅकी. बोला पटपट. ओ ओ ओ, कशात पाहायचंय?
दे इकडे फोन, दे इकडे.
ताईडी कुठे गेली? ताईडी कुठे? ताईडी परत देतो मी.
अरे कोण कोण नवीन आहे त्यांनी बोला प्लीज पटपट.
ताईडी देतो परत मी. काय ये मग
आवाज येत नाही माझा, दिसत नाही व्यवस्थित.
मी बी खाते की. मी बी खाते. हा डायरेक्ट हा का डायरेक्ट
हो ना, तुमच्याकडे घालत नाहीत का?
आता रे
किती जायचं?
काय
लाडू पळ, लाडे पळ, पप्पा मळ्यात चालले ते फिराय, पळ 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 पळ, गाडीवर चालले ते पप्पा, पळ. ते कुठं जायचं?
गाडी घेऊन चाललाय.
हो आणि बाजार बाजार
हा येईल का नाही?
जा की लवकर, पप्पा निघाले, पळ. तो गाडीवर.
चॉकलेट चॉकलेट
अगं गेला बाबा गाडीवर. इकडे तुला दाखवते, इकडे की, इकडे तुला दाखवते.
तो गाडी चालत जा. पोटात गुडघे दुखते ना.
पप्पी देऊन जा की एक.
अंकल अंकल म्हणला नाही.
जावा, खा खा खा, चॉकलेट खात खात जा, नाही काय होत त्याला.
तू केली काय तर गाडवा ह्याच्यात? हा जावाय कोणी पळ कुठं बाहेर ये.
सगळ्यात कोणतं कोणतं
पप्पी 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 खा. मुंबईला कसली असती मुंबई?
जायचंय पिल्या तुला पण मुंबईला, मला पण जायचंय अरे
दे मला
मुंबईला.
मुंबई. आपण जावा मुंबईला.
मुंबईला नांदे तू मुंबईला येणार, मुंबईला.
कोण कोण येते मुंबईला?
डब्बा चालले नाही बाजूला बाजूला.
<laughs> ए टंगला डंगलंग डंगलंग. Thank you thank you.
काय काय का बोल काय?
कानटोपी घालू? कानटोपी.
ओ.
Bye bye.
कुठे जायचंय?
Bye bye.
कुठे आहे मुंबई?
बाय बाय कर की.
मुंबई कुठे आहे?
अरे नाही बाबा मुंबईला. आम्ही शेतकरी, आम्ही कुठलं मुंबईला आणि दिल्लीला फिरायला.
तुला झोप आली आता, झोप तू. जेवण झोप.
होय का? बरं झालं. कशी वाटते जोडी नक्की सांगा. आणि हा शेतकरी पुत्र.
इकडे बघ, इकडे बघ.
काय म्हणताय?